नमस्कार. यशस्वी जीवनासाठी आचार्य चाणक्य यांनी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिले आहे. चाणक्य यांच्या धोरणाचे योग्य पालन केले तर माणसाच्या हातून निसटलेल्या गोष्टीही त्याला पुन्हा मिळवता येऊ शकतात असं म्हणतात. आपल्या नीती समजावून सांगताना आचार्य चाणक्य यांनी एका श्लोकात हंसाच्या उदाहरण दिले आहेत आणि यश मिळवण्यासाठी योग्य मार्गही सांगितलेला आहे. आचार्य चाणक्य म्हणतात की जी व्यक्ती राजहंसाचा हा एक गुण अंगीकारक आहे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्ट ती व्यक्ती एका क्षणात सोडवू शकतील. यशस्वी जीवनासाठी आचार्य चाणक्य यांनी कोणते गुण सांगितलेले आहेत ते जाणून घेऊया. आचार्य चाणक्य यांनी या जगात अनेक प्रकारच्या शास्त्रात ज्ञान आहेत. मानवी जीवन खूपच लहान आहे. या जीवनात प्रत्येक व्यक्तीला अनेक अडथळे आणि समस्यांचा सामना करावा लागतो. अशाच परिस्थिती माणसाला यशस्वी व्हायचे असेल तर त्याला हंसाचे विशेष गुण अंगीकारावे लागतील. जसे की हंस पाण्यात मिसळलेल्या दुधाचे फक्त दूध घेतो आणि पाणी सोडतो, त्याप्रमाणे माणसाने आवश्यक ज्ञानाचा विचार करून ते स्वीकारावे आणि इतर गोष्टी बाजूला ठेवावे. यशासाठी करा या गोष्टी. आचार्य चाणक्य म्हणतात की संपूर्ण विश्व हे ज्ञानाने भरलेले आहे, ज्यामध्ये काही उपयुक्त आणि काही निरुपयोगी गोष्टीचे मिश्रण आहे. जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पार पाडताना हे सर्व ज्ञान व्यर्थ मिळू शकत नाही. चाणक्याच्या मते ज्या व्यक्तीला एखाद्या विषयाचे थोडे पण पूर्ण ज्ञान असते तो प्रत्येक संकटाला हसतमुखाने सामोरे जातो आणि त्यावर मात करतो. मनुष्याने यशस्वी होण्यासाठी केवळ दुधाच्या पाण्यातून संसार रूपात ज्ञान घ्यावे, नंतरच तुम्ही यशस्वी व्हाल. अन्यथा आयुष्यात संकट येतील, त्यावर फक्त मात करता आली पाहिजे असे चाणक्य म्हणतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.